नाशिक शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आणि युवा आमदार सत्यजीत तांबे यांनी अनोख्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला आहे. आमदार सत्यजीत तांबे यांनी वाढदिवसानिमित्त शिवनेरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण केलाय. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसोबत मिळून शिवनेरी परिसरात साफसफाई, वृक्षारोपण अशी श्रमदानाची कामं केली आहेत. वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे.
नाही, वाढदिवस तसं तर मला काय साजरा करायला आवडत नाही, परंतु माझे सर्व सहकारी जे आहेत त्यांची इच्छा होती की आपण यावेळेस वाढदिवसाच्या निमित्ताने आपण शिवनेरी किल्ल्यावर जावं आणि तिथं श्रमदानातून जी काही साफसफाई असेल किंवा बाकी काही झाडं लावण्याचं काम असेल किंवा बाकी कुठल्याही प्रकारचं जर तिथं आपल्याला थोडीशी सेवा करता आली तर या शिवकार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालला पाहिजे आणि त्या विचारांचे जे प्रतीक आहे, ते जिवंत जे स्मारक आहे ते म्हणजे हे गडकिल्ले आहेत. आणि म्हणून हे गडकिल्ले स्वच्छ राहिले पाहिजे, चांगले राहिले पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचं जतन झालं पाहिजे.